अ मग पाणी आणून द्या की धुणं धुवाय.
हा कशाला दोन दोन आहे का?
हा
काय ग तुला माझी माहीत नाही का? माहित नाही का तुला माझ्या पायाला हे किती लागले आणि मला लागली सांगाय तू पाणी माझ
लय नाटक करू नका, रात्री लागले राहिला आता.
आता दुखायला लागलं आणि तू मला सांगायला लागलीस.
आय माझी काय लागली मला सांगायली. आता काय म्हणलं मला
तुला माहित नाही का ग माझी?
येते किंवा तुम्हाला येत नाही का माझे सांगा. हं तुम्हाला येत नाही माझे, मग आणून दाखव मला, आणून दाखव.
येते मला पण येते की पण मग हा लय आहेच ना आनंद आनंद लय लाल जाते.
टमटम मध्ये चला येत नाही हो मला वरी.
बर काय करतो उठ, चल बाई चल देतो काढून, चल उगी कैशी चल लागू दे माझ्या पायाला.
<laughs> चला येत
चला लागेल ना आता कसं तरी तुला काढून द्यायचं म्हणजे पाणी त्याला काय हा का नाही
मारू का
कोणाला मार ना चल घे कैशी चल देतो काढून. एवढं मोठं माझं नख उपसलंय माझ्या पायाचं आणि तुम्हालाच काम सांगायला लागलीस. किती दुखत असेल.
मला बी एवढं मोठं धुणं धुवायचंय, पाणी आणते मी धुणं धुवते समजा करते.
चल ना घे म्हणतो. आयो अगं माय आयो का आता दाखव का काढ दे की पाणी.
बसा मग तसलं तसलं काय करायला
<laughs> हा आता कार लागल ना काय?
लय दुखायला म्हणे सकाळपासून हिंडताव की आणि आता लय बरं दुखायला.
<laughs> का का म्हणलं नाही
हा नाही जेवाय या म्हणलं लगेच आलो जेवाय, चलत आलो की आयु करत आलो का?
मग कसं आलतो हळून आलतो काय मग आयो म्हणलं आज बघ किती आ निके पायाला लय आगू लागली.
आता लय करायला हा करून नाटक करायला तर लय होता हो का?
आय वे आय खरंच ग लय दुखायला लागलंय.
काय करायला तोंड तसलं.
जाऊ दे तुला तुझी माहिती वागा आणि चला घ्या कैशी घ्या. अगं माय
मी कोवडी आहे वा, मला हंडे ते उचलतेत का?
म्हणून म्हणलंय माझी मी चल घेतो. चल चला घ्या हांडे. कुठं आहे हो किती आहे हांडे घे चला. आ अगं मा दुखायला तरी काय करावं बाबा. थोडं खाऊन पडलं तर लगे लागली माझ्या मागे.
मी खाऊन पडू का? मी कोण करेन?
बर चल चल
तुम्ही करता का? हो तसं कधी बी करता.
पाणी बी आणावं लागतं आणि तुझं धुणं बी धुतं म्हणजे तुला बरं वाटेल जरा का नाही?
मी म्हणत नाही दोन देवा म्हणून.
आ लय दुखायले बाबा पाय. अगं माय
चप्पल आहे का आता बी पायात?
हा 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 लय दुखायले रे.
चप्पल द्यायची कुणाला बी घालाय, ठेवायचं नाही आपला घरी.
हा अगं न्यायलाच काय कर
आपल्या आपल्या चपलाची काळजी पाहिजे.
आणि देख राहणार. आ पायाला लागलं बघ. ऐक
काय नाटक करायला हो?
नाटक नाही ग, ज्याचं दुखतंय ना त्यालाच कळत असतंय, कुणाला बी कळत नसतंय. मलाच माझ्या माझे माझ्या पाय किती दुखायला ती माझे मला कळतंय. आ धरा आह. हे बी काढू का? हा आता तर मला शिडी हात का की हांडा बाबा. थांब राहू दे. उचलत का नाही?
घ्या इथं ठेवा, नाही तर ठेवा म्हणाली तर
उचलत असला तर माझी मी घेतो बाई. न- न- दुखत असलं तर राहू दे माय, माझी मी घेतो.
मग घ्या, मग दोन्ही बी घ्या.
हा राहू दे, चल.
ठेवा म्हणलं तरी तर
खालून ये. मी एक घेतो ना, तू एक खालून ये, हा. आ- आ.
दमाने दमाने उतरा.
फल्ला
सांडत होत की
नाही सांडू. ते मनासारखं होत होतं ना, सांडत होतो. पाणी नव्हतं सांडत, मी सांडत होतो. मग तुला क- होतो काय?
नका नका, ते निर्म्यात घालायचे.
हा घा निर्म्यात घाला, हेर घाला अगं माई. हा
आणि इथं बी आहे की हंड्याचं. बारके हंडे घ्यायला काय होत होतं?
हा
एवढे मोठे घेता हंडे.
म्हणजे मम्मीने तर खाली नाही पसरा पप्पानी. मग म्हणायचं ना पण मम्मी पप्पाला बारकी द्या. कसले दिले नाही तर मीच घेतलेत कसे तरी तेवढे तरी. त्याला काय
माझे मम्मी पप्पा काम करते तर
ना, आम्ही काय करतो? आम्हाला अं, नोकरी आहे का? हसतीस लय हसू येत तुझे. हा
आम्ही गरीब आहोत व.
आम्ही लय श्रीमंत आहोत. हे घर आमचं मोठं हाय का नाही? आम्ही आणि तुम्ही म्हणून नसतंय. आम्ही लय गरीब आहोत.
काय म्हणू व?
काय म्हणणं आहे? दुखायलेलं असून मला ताणायच ना काय मला तू स्प्रिंगच घुसली. काय झालं? अं, त्यांची स्प्रिंग असती का? तो कशी बघते तोंड वगैरे बघी. किती मला पट्टी करून आलो मी दवाखान्यातून.
माहिती आहे मला.
माहिती आहे मला. जाऊ दे, नको रे माया करू. माया बी येत नाही तुला माझी.
मग येत नाही मला.
हा म्हणून हस करायचं नाही एवढं का नाही?
मला वसकूनच माया येते बोलाय तशी.
हम्म हस कर माया ती
हम्म मला वसकून येते माया.
छान हसतून माझ्यावर
हा
चांगली येते की मग माया. अग माय लय दुखायला लागले रे माझं. हा बघ नवीन सिस्टीम धुवून धुवायची काय नवीन. वा बघ किती लागले पाय हो.
ते होतंय वा तसं.
किती किती लागले? हा किती लागले? हा
खरंच केलं लागलं,
किती माझ्या पायाला
मला रडू यायलंय.
डुप्लिक तुला सांगायचं का?
लागलंय.
हा हे मजा करू आली माझी.
नाही खरं.
हा हे दिसाना झालंय. किती लागली ती?
हम्म लय लागलंय.
लय लाग-
लग्न हा
आ! का?
कसं कसं आहे ना, येते का तुझ्यासारखा आवाज मला?
नाही येत, नाही येत.
हा मग इथं माझ्या म हे कर पट्टी खण माझ्या पायाला. मी औषध ते आणलंय ना, ते आता धुवून धुवायचं झालं, मी माझ्या पायाला पट्टी करायची तू, बरं का? हां
करते की.
हां करायची पट्टी गपची नाही की कसं शिवाय का बुक्की फेकून मारीन इथून तोंडावर.
दळण ठेवून या म्हणलेलं ठेवला का तुम्ही?
कोणी का असेल ग, किती दुखायला लागले तुम्हाला सांगायला दळण पण.
मग कुणाला सांगू, कोण आहे घरात?
मग जातो ना, माझं राहू दे की थोडं. आताच गोळ्या खाल्ल्या आता बसलोय, नकच निघलंय माझ्या बाजूला सगळं पायाचं, थोडं पण असं ही व्हायला लागलंय म्हणजे रक्त पुढचं.
मग कळा लागतंय, दमान जायचं, अंधार आहे, रिटर्न करून निघलं की निघलं तसंच.
कुठं वर तोंड करून
मग चप्पल ते घालायचं नाही
काय बोलतेस ग?
काय?
तुला तर थोडं बी नाही चप्पल नव्हता घातला, माझा चप्पल कोणतरी नेलता बाहेर.
मग तेच की द्या वाटा कुणाला बी चप्पला. आणि हिंडा तुम्ही बिना चप्पलाच.
आता नेल्यास नाही म्हणा येते का?
नाही नाही म्हणायचं.
मला दुखू वाटत नाही का कोणाचं मन, कोणाचंच मला दुखू वाटत नाही मन.
दिल्ली गेलो ना पैसे आले, वाटत नाही वाटाय चप्पल कुणाला.
पैशावर नाही, पैशाचा विषय नाही, गरीबच आहे मी, पण मला दुखू वाटत नाही कोणाचं मन.
मग
मी नाही म्हणत मी मोठा आहे, तर मन साफ ठेवलं का सगळं आपल्यासोबत देव चांगलं करीत असते, कळलं का? हम्म ते पेसान काय कर, एकदा तुझं तोंड एकदा धु, चांगलं निघतंय स्वच्छ.
चला मग धुवायचं तुमचं, तुमचं काय तोंड आहे, या इकडे धुवते जरा,
तुझं धु, माझं नग का
या घस घस घासते, या इकडं.
तो खिकीचा बरं साहेब तुझं तुझ्या घास घे घास.
मला नाही घासायची गरज,
मला पण नाही काय घास, मला मला काळच बरं आहे माझं तोंड.
या इकडं. अगं पारुशा साहेब की आंघोळ बी केली नाही.
करायचे दुखायचे असं कर लागते का अशी आंघोळ भिजल्यास मला दुख.
लय मनपणपणा झाला आता, एवढं एवढंच न लागलंय आणि त्याला ते करायला फिरवायला सारखं.
ए नीट बोल, नीट बोल. कसला मनसन कसला का?
मग
हा होय लय नाटकं लावायचं का?
हा सारखं एवढं एवढंच दाखवायला माझं लागले लागले.
तू बघितलं नाही का लागेल? तुला बघितलंस तर असं हपकशीन.
हा
पुढचं नख आहे का सगळं बाजूला पडलं निघून, ही नख असं उलटून बोट बोटाचं पुढचं ते तो हे झालंय समजा, नखच निघून बाजूला. तुला लागाय पाहिजे, मग तुला कळतंय कसं होतंय ती. दुसऱ्याला चिडवतीस तू.
तुमच्या मनात आहे का मला लागो? आहे का मनात?
हो हाय म्हणणार, हाय म्हणणार, हाय.
हा आहे मनात.
मला कसं वाटतंय तुला, मला लागायचं बरं वाटतंय ना? हाय म्हणा.
कसले खोटे आहोत हो.
काय खोट्या, तूच खोटी आहेस बघी, खोटी खोटाडे खोटाडे.